तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
जिल्ह्यात अनेक विकास कामे खोळंबली आहेत. अनेक ऑफिसमध्ये कामासाठी पैसे मोजावे लागतात. ही गंभीर बाब जिल्हा अधिकाऱ्यांच्या कानावर घालण्यासाठी माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर हे जिल्हाधिकारी कार्यालयात गेले. आपण जिल्ह्याचे प्रमुख म्हणून या प्रकरणाला पायबंद घाला, अन्यथा पायातले हातात घेण्याची आमच्यावर वेळ आणू नका, असा संतापही बोर्डीकरांनी व्यक्त केला.
19ला त्यावेळेस 18-19ला आले निवडून, त्यावेळेस काम आहे वाटतं मला. 5 वर्ष होत असताना पूर्ण होत नाही का?
बोर्डीकर साहेब, काही ग्रामस्थ आले तिथे. काय परिस्थिती आहे कामाची त्या? या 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 लवकर या.
आज परभणी जिल्ह्याच्या नागरिकाला म्हणा परिस्थितीचं अवलोकन आणि ते वाचल्यानंतर मी बऱ्याच माहित्या घेतल्या. आता एक प्रकरण तर असं आहे की 2019ला DPDCचा निधी मंजूर झाला आणि आज 2024पर्यंत ते काम पूर्ण होऊ शकत नाही. मग राग येणार नाही तर कसं होईल? आणि प्रत्येक ऑफिसमध्ये, मग ते जिल्हा परिषद असेल, MSEB असेल, कलेक्टर ऑफिस असेल, सगळीकडेच परिस्थिती एवढी भयानक झाली की कुणीही माणूस पैशाच्या व्यवहाराशिवाय काम करायला तयार नाही, अशा पद्धतीची सूचना माझ्या कानावर आली. आणि म्हणून एकदा कलेक्टरला सूचना द्यावा, कलेक्टर साहेबाला, तेव्हा हे सगळं झाले, हे एवढं बिघडलंय, हे दुरुस्त करण्याचं काम तुम्ही करावं, ही रिक्वेस्ट केली, विनंती केली. आणि याच्यात जर सुधारणा नाही झाली तर मग त्याला सांगितलं की पायातला हातात घ्यायची वेळ आणू नका, एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.